हे बघा, इथं फुलं घेतली, हळदी कुंकू, तांदूळ, अगरबत्ती आणि तेल. ह्याच्यामध्ये दिवा लावायचा आणि दही, आंबा आणि कलस लहान, आणि इथं फुले, आंबे, परत इथं गहू आणि नारळ आणि केळी असे घेतलेले आहेत. आणि आता आम्ही पूजाला जाणार आहेत. इकडं वड, जिथं वट असेल तिथं वड पूजा करण्यासाठी पूजाला जायचं आहे. तरी ही तयारी झालेली आहे, पूर्णपणे तयारी करत आहे आमची मिसेस. एकदम नटून सजून नथ घातलेली आहे मस्तपैकी. आणि शुभांगी सुद्धा आता तयारी करत आहे, ती पण यायला सांगते कसे पूजा करतात ते पाहायला. आणि बघा, पूर्ण पूजेची तयारी झालेली आहे. आता आम्ही जातो तिकडं वडजवळ, जिथं वड असेल तिथं. तर हे बघा, पूजेसाठी जात आहे. इथं वड आहे, वडाची पूजा केली जाईल. ते बघा, बाकी बाया फिरत आहेत वडाच्या भोवती वड पूजा.
आणि तिची स्मृती सर्व भारतीय स्त्रियांनी दीर्घकाळापासून जागृत ठेवली आहे. सावित्रीचे चरित्र लोकप्रिय असताना एक वर्षाचा अंतिम ऋतू येणार आहे असे नारद मुनींनी तिला सांगितले होते. नारदाने सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व तीन दिवस तिने उपवास सुरू केले. तो लाकडे, फुले, फळे आणण्याकरता अरण्यात गेला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. ते वनातील शोभा पाहत पाहत चालले होते, पण सावित्रीचे मन मात्र जागेवर नव्हते. सत्यवानाने सर्व फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी तो डोंगरावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली व तो घाबरला. डोळ्यापुढे अंधार वाटू लागला. सावित्री पती चमत्कार झाल्या व सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे याची ही परीक्षा होती. यावरून सावित्रीने प्रति दिवशी पूजा करावी. सायंकाळी सुवासिनींसह सावित्रीच्या कथेचे सामुदायिक वाचन करावे. सावित्री ब्रह्मा वदनी सर्वदा प्रिय भाषिणी, तेन सत्यनमा पाही दुःख संसार सागर. महाराजांनी आपल्या तब्बल बावीस वर्षाच्या गंगोत्रीतील वास्तव्यात याच वट.
याच्यात नाही रे, टाक. बिलिया तो बता दूं पहले. हाँ या या बिलिया देखो. हाँ ये पाँच बकल लगा पहले.
तरी वड पूजा कार्यक्रम संपलेला आहे इथं. हे बघा, खूप मोठा असं वृक्ष आहे वडाचा, बघू शकताय. आणि आता कार्यक्रम संपलेला आहे. आता घरी जाऊन पूजा करून मग उपवास सोडवतील. चला बरं, आता कार्यक्रम संपला, निघतो घरी.
त्यांना.